So guys, welcome to my YouTube channel में the brand of Rakya music में स्वागत करती. <laughs> तर दोस्तांनो, आपले आज जात हा आकत आपले वैभवी अंकुश बाय येत हा धामणगाव आज फार दिवसाची. तर जाऊ आपले आमचे अड्ड्यावर, म्हणजे आम्ही जथं आमचा जथं सामान रह, जथं आमचा ओनरचा घर, म्हणजे ओनर बिसरेट रह पण त्याचा घर तथंच आपले आज जाऊ. तर नांगजास फुल व्हिडिओ एन्जॉय करो. चलो निघो ना. आपल्या इकडे भाई लोक हा बसेल ते पण ना. बाकीच्या निजेला आमचा यो अड्डा था खतरनाक वाला. तो दोस्तों, हम निकल चुके हैं. तर दोस्तांनो, मी एकलाच आहे आज. तुम्हाला दिसल तर आहे, गाडीवर आहे. जरा दाखवा जमल नाही, पण असं तरी ऍडजस्ट करून घेजास. बाकीचे माणूस तिकडे पोहोचेल हवं, मीच लेट आहे. आता जाऊ ना, मस्त मिलो. जरा सफाई करायचे आपले पॅड बॅड ते जरा साफ करून घेऊ. तर दोस्तांनो, चलो जरा वरात मिलो आपले डायरेक्ट धामणगावच्या अड्ड्यावर आता. तो मिलते हैं गाइस, आप बने रहो व्हिडिओ में. दोस्तांनो, आम्ही आलो, मी आज धामणगावात तुम्ही नागाच. हे आमचा गाडा इकडं नाही, मस्तपैकी आमचा अड्डा. नाही आपला मामा आता बसून नाही वैभव ना बोरो दिला. हा तबला वैभव आहे
मला दाखव, मी टकले दिलं.
ना, आपले बोरो टकले दिलाय. तर दोस्तारा, आम्ही तिघच हा, म्हणजे मी आला आताच एक ऐंशी देईल.
ना तुम्हाला तर माहितच आहे आम्ही काय करणार ते इकडे.
तर मी म्हणजे आता आला तर मला एवढा काय नाही खतर खबर खतर नाही ना खबर. तर आता मस्तपैकी गुरु सफाई करत आहे, पण टकले काय कारणास्तव झाला काय माहिती नाही आम्हाला.
अरे पाणी असा आवाज आहे तसा निघून पडा पाहिजे असं डोक्यावर.
हम्म, हम्म.
अजून चिखल पडा पाहिजे.
बरोबर.
हम्म.
तर दोस्ताराव, हे आपले आम्हाला सेटनी बनवून दिली ती आमच्या ऑनरनी.
ते आता न्यायला लागेल तिकडे सुद्धा.
तर हे तिकडचे आम्ही ठेवायचे.
प्रॅक्टिस प्रॅक्टिस अड्डा ना तो तर डहाणूला रह आपले फ्लॅटमध्ये. <laughs>
ते नवं ते ना सर, एवढं हलकं गेला का?
ना यो यो ना यो आमचा किचन रूम ना आमचा एकदम प्रायव्हेट रूम. <laughs> आले काही इतनी जो आम्ही ये ना ये. <laughs>
अरे हलकी रे नाही बस.
नाही, आमचं स्पीकर.
नवं वाला.
नवा वाला, न्यू अपडेट वाला. तर दोस्तांनो, आता आम्ही काय काय करून ती तुम्ही नागजास तिघच, कारण की दुसरे येत का नाही ते काय माहीत नाही.
अरे आवार आहे ते कोठे?
अखा आवाया तयार दिलाय वेलू तर आवाया दिलाय ना सुहास तर पुण्याला जातेला आहे.
पुणे.
तर पुढचे महिन्यात येईल, नाही ते महिन्यात अठ्ठावीस तारीखवर येईल असं मला सांगेल आहे.
तर पुढच्या महिन्यात ये. हा, अठ्ठावीस तारखेला.
तर येईल तो त्यावर हे आपल्या इकडे काम करू मस्तपैकी ना, तुम्ही पण नागा.
आता खपवून काय घडे खपवून ते बेसाचे तीन चार एक दिवस आहे.
बरोबर.
त्याचा खपवून
बायको कोण जाईल?
बायको खालीच जाईल.
दोन एक दिवस मला हवं ना, मग जाऊन ते खाय मग आता तसे डायरेक्ट.
इसका वो किधर है उसका? मग काय ना काय ना करू हे पैसे राहा पाच तर शंभर एक रुपये.
ए का खोलून करून ना काढेल तिकट.
यो यो तसं आहे. माझ्या की
तर दोस्तांनो, आज मस्तपैकी सफाई करून अख्खा सेटअप लावून आता रेडी. मग आपले लगेच प्रॅक्टिसला येऊन नाही पुरलं शंभर रुपये तर नाही पण वीस रुपये मिळला फाटेल फाटेल.
फाटेल येत रे म्हणजे यो बाहेर तीन पाकडे काय.
तसा कचरा आमचा ठिकाण नाही रे <laughs> सफाई करायला
दाखवून कोणा लोकांना.
लोक.
यो कोणाला येत असेल काढ खतरनाक आवाज आहे.
बोलवलं अशी कट मार पाहिजे ना, गजनी कट.
अरे ही बारीक केली तर ती काय म्हणून बारीक करायचा झिरो मशीन मारत होतो नऊ राहून दे, एक नंबर मारत घरात झगडत होते आहे माझं केस बारीक करून आला तर.
असे कोजली जो आहे इथं काय समजेल रे माणसं, मला तर नाही ना.
खालूनच साफ करेल ना ते जमल.
नाही साफेल तेवढा.
तू नांगला होता की नाही?
मी नाही नांगला, पण मी कंट्रोल करला असा.
काय रे?
काय तर गिनी आबा होता ना कंट्रोल करला.
हॅलो, आम्ही आज आलो हा धामणगावला.
ते लोक बाजारात धवला खरंच गाव
तर काय करू, इकॉल ठोकला मला कापत जायो
हं?
तसं फॅक्ट होईल टेस्ट कर.
तर आज मैं
मी नाही लागवला नाही, दूरच
लागवला जिराक वाजवता
होता जरा पुढे हाव ना जुव्या साईडला बल.
दूरच पण म्हणजे जरा.
त्याच्या त्याच्या काले ते निघाले ना
बोल ना वेलो.
तर आला आम्ही
कारलीना समजलं ना
हा ते होते बाजारात तिकडचे ये तिकडे यायला आहेत ना.
धामणगाव ना. काय आपला आज आज काय रे काम करायला आपण?
आज आपले मशीन खोला.
मशीन खोलायचं हा.
तथाच हा.
तर मी केस नाही कापेल तर गांडार नांगत आहे पण.
तर त्याला हे होतं पुढे हाव ना दुकान ना
यो होता सगळं असं नाही पण होतं.
आता तसा जो काय काय आता काय
डाव्या साईडला दुकान आहे, उजव्या साईडला रस्त्याला त्यालाच ये.
वैभवला फोन ये चित्रकार
हा?
सर्व डोंगरी पाडा.
हा, अरे होता जरा पुढे तिथं.
बघा ना होता ना यो यो.
त्या पागला ये नाही.
टकलू टॉन.
दोन्हीकडे हे कधी करशी नाही घेत दोस्तार ते ई ते ई नाही ते बसेल हे चेंज करायचे.
हा. तो तेल समजा पाहिजे.
पण दोन्ही उलट्या सुलट्या करता करता जसा
टॉन नाही दाखव हाव.
आता काहीच नाही एक हॉटेल आहे ना, नाही तर कुछ खराब वाला
तर दोस्तांनो, सफाई चालू आहे, तुम्ही नागत राहा ना. आपले सूरज भाई इकडं, वेलो भाई
चालू आहे आपलं काम सर्व्हिसिंग.
ना आपली हो अंकुटॉन.
अरे बडस ना होतं, धुवा लागेल बडस.
अरे वरशी तर मंगा करायला तर असं पहिला का.
वेलू भाई की मेहनत. आमचीच योच मोठा माणूस, पण योच लास्टचा बारीक. <laughs>
लास्टचा घराचा लास्टचा नाही चांगला.
दोन हजार पाचचा
साऊंड आ रहा है, चालू करून. अरे अजून सामने आला तू पुढे कैसे?
अजून जसा
वेलोहून मोठा गुरु ना, गुरुहून मोठा मी
दोन हजार एकोणीसशे सत्याहत्तर.
हम्म, ना माझ्याहून मोठा
वैभवला दाखव ना.
अन्न माल पुसूस.
माझ्याहून मोठा सूरज.
तो थोडा धीरे काम करे.
वेलो ते आपले काम चालू आहे पटे लावायचा पेडचे दोस्तार. अरे चोईला
एक साईडला नाही बसेल हे.
तर लावा लागेल, थांब ना, कन्फर्म करा मी लावला.
काल मारता ना आता चिपका पाहिजे.
काय
तर दोस्तारो, आपली लगेचच अपडेट काहीतरी घेऊन येऊ चांगला तसा. म्हणजे कसा नऊ ऑगस्टचा अजून कन्फर्म डिटेल नाही आले आहे, गोट दिला आहे, कन्फर्म गोट नाही आहे. त्यावरही तुम्ही मेसेज समजायला त्यावर वाटेत जास्त हां, बरोबर का नाही वेलू भाई?
काय लागेल लागेल आहे.
राईट.
हां, त्याच्याकडची राईट आहे, तुमच्याकडची पण राईट समजून घ्या. म्हणजे अजून कन्फर्म नाही दिला, खाली गोटही दिला आहे.
दररोज सर आलं
झाल्यावर आपले कन्फर्म गोट झाल्यावर आता उंदी परमाकडे समजूनच जाईल, तसा काय नाही. तर आता आपले त्यावर नव अपडेट न्यू अपडेट आणू काहीतरी.
केस का पाहिजे दिवाळीत पण लाईट नाही म्हणून
तुम्ही पण कमेंट करजास काय अपडेट पाहिजे काय नाही ते, तसं आम्ही पण आणू का नाही, जरा तुमचा पण ते दोन शब्द राहील तर आम्हाला करा लवकर पडल, इझी पडल. तसा जसा आता वेलूला सांगला तर लगेच इझीच पुढे असाही एक जण तथं ओला पुसा ना.
आता मी वैभवला सांगलात कसा घेजी पडाय.
<laughs> तर वेलू भाई दोन शब्द
दोन शब्द.
बोल ना.
दोन
दोनच शब्द नाही म्हणजे तुझीकडची काय तरी यो म्हणजे आपला यो दोन शब्द ये ना सालेचीच आपले ऐकून नाही फसेल. हा दोन शब्द बोलणार आहे आपले सर.
हम्म. दोन शब्द बोलून मी संपवतो.
हा ना तिकडं कडक शब्द बोलत ते समजा नाही मग.
चलो, मग पुढचा आठवतो.
लूप वाजला होता तोंडात नाही ऐकलं.
तो आज नाही ना मेन लुपर.
तर दोस्त हा सुहास पण आपले जादेला आहे कोट रे पुण्या पुण्याला जादेला आहे.
पुन्हा
तर
आपल्या डोंगराला फिरायला गेला आहे एक मंथ साठी.
एक मंथ के लिए बाहर है गाइस, तो तब तक के लिए उसका ख्याल रखना भगवान. <laughs> सुहासचा फार आठव करत हा आम्ही पण. आता आज धामणगाव इकडे दिला हा मस्त ना आपले वेलूबाई की.
ते हटवाय मला तो ते मला हटवायला लागेल ते.
माघार पडेल.
तो भाई खतरनाक सफाई.
दोन आठे काढतो आम्ही.
ये.
आपण लगेच ना लगेच ना. यो आपले भाई बॉटम.
बाय.
बाजू नको, कॉपीराईट. दहा ते पाच टाकला यार.
तर दोस्तांनो हो आपले धामणगाव जाण आलं अड्ड्यावर तर नांगलाच हवास. तर तसाच दोस्तांनो हो आपले आता मस्तपैकी काय सांगत तसा लवकरच मिळू नेक्स्ट व्हिडिओ मा. तब तक के लिए बाय बाय.